Hey guys, welcome back to my YouTube channel. तर काल मी गेली होती रविवार पेठेत आणि यायला खूप उशीर झाला. त्याच्यानंतर बहिणीच्या मुलीकडे गेले होते, तिथून आल्यानंतर मग खूप उशीर झाला. रात्री परत आल्यानंतर मला घरचं आवरायला वगैरे उशीर झाला, त्याच्यामुळे मग मी काल काय जास्त ब्लॉग वगैरे बनवलं नाही. आणि जे काही आणलेलं रविवार पेठेत मी मोस्ट ऑफली ह्या बँगल्स खूप खूप म्हणजे खूप शोधल्या आणि मला जशा हव्या तशा ॲक्च्युली तशा थोड्याफार भेटल्या, कारण की एका कस्टमरला ह्या कस्टमाइज करून हव्यात, तर मग त्याच्यासाठी ह्याच्यासाठी फिरले गेले. अजून ह्या अशा पोत हव्या होत्या ग्रीन कलरच्या आणि बाकीचं असं एडी स्टोनचं वगैरे मटेरियल हवं होतं. सो मग ह्या गोष्टीसाठी काल फिरण्यात आलं आणि त्यांना आता बघूयात, मला आज किंवा उद्यापर्यंत ही ऑर्डर कंप्लीट करायची आहे कशी पण आहे ना, आणि त्यांना लवकर पाठवून द्यायची आहे. तर आणि बाकीचं पण मी मम्मीसाठी स्वेटर वगैरे घेतला, कारण तिथे वेळ गेला माझा. त्याच्या आधी कधी मी तिला घेतलेला जुना, तर भरपूर दिवस तिने वापरला, पण त्याच्यानंतर आता खराब झाला, काहीतरी उंदराने काहीतरी कुरतडला, मग ते तो खराब झाला. मग त्याच्यामुळे तिला स्वेटर घ्यायचा होता. मग त्या स्वेटरसाठी परत मी रविवार पेठ तुळशीबागच्या त्या रोडला तिथपर्यंत आले. सो मग असं कालचं खूप म्हणजे फिरण्यातच खूप वेळ गेला. त्याच्यात परत बसने रिटर्न आले, त्याच्यामुळे वेळ गेला ट्रॅव्हलिंगमध्ये. सो आज आहे चतुर्थी आणि फराळाचं ऑलरेडी केलेलं आहे, खिचडी वगैरे घाललेली आहे. आणि म्हटलं मग आता पटकन आपण हे करावं, ऑर्डर कंप्लीट करावी. बाकीचे एक मंगळसूत्र वगैरे ते पण ऑर्डर्स आहेत, पण आता त्या म्हटलं नंतर कराव्यात, आधी ह्या शॉर्ट नेकलेसच्या ऑर्डर कंप्लीट करून घेऊयात. आणि प्लस हे असे बॉक्स पण माझे संपलेले, सो मग हे बॉक्स पण आणायचे होते. सो मग अशा ह्या सगळ्या गोष्टी परचेस करायच्या होत्या. ऑलरेडी ऑर्डर मी दिली होती, तिथं जाऊन पिकअप करायचं होतं. प्लस बाकीच्या गोष्टी मग ह्या बँगल्स वगैरे बाकीच्या गोष्टी पण हे करायच्या होत्या. मग त्याच्यात मग वेळ गेला. आता जवळपास 11-12 झालेले आहेत. सो मग आता दुपारी म्हटलं 3-4 तास वगैरे तरी बनवत बसावं. आणि I hope so किती वेळ लागतोय हे तुम्हाला नंतर दिसेलच की किती वेळ लागला वगैरे, कारण की हँडमेड गोष्टी ज्या असतात, कस्टमाइज गोष्टी असतात, म्हणजे काही जण म्हणतात की प्राइस खूप आहे वगैरे, बट त्याला त्याची मेहनत पण तेवढी असते. आणि हँडमेड गोष्टी म्हटल्यानंतर आपण आपल्या हाताने बनवतो, त्याची व्हॅल्यू थोडीशी जास्त असतेच बाकीच्या इमिटेशन ज्वेलरीच्या ॲज कम्पेअर टू, कारण की आपण त्याच्यात खूप वेळ असं बसून छान अशी मेहनत करतो त्याच्यामुळे. आणि बाकीचं तर हँडमेडची जर कंपॅरिझन केलं इमिटेशनचं तर हे युनिकच असतं आणि दिसायला पण सुंदर असतं आणि टिकायला पण खूप दिवस टिकतं. तर ह्या अशा सगळ्या गोष्टी आहेत. सो आता बघूयात किती वेळ लागतोय वगैरे. वेळ तर लागतो ह्या गोष्टींना, नाजूक गोष्टी असतात. नथ वगैरे असेल तर फक्त मग ती काय लवकर होते, पण ह्या नेकलेस वगैरे राहतात शॉर्ट वगैरे, तर ह्याला थोडासा वेळ लागतोच बनवायला. त्याच्यानंतर एक हेअरकफ आहे, त्यांच्या बँगल्स आहेत, नथ वगैरे आहे. सो मग त्या कस्टमाइज करायच्यात, वेळ लागणार. बघू आज कंप्लीट होतंय की मग उद्याचा दिवस जातोय. सो परत आता इलेक्शन आले, इलेक्शनला परत आता गावाला जावं लागेल. सो बघूयात आता उद्या किंवा परवा. आता उद्या जर गावाला गेलो तर उद्यापर्यंत कंप्लीट होतंय की काय सांगता येत नाही, पण परवा उद्या जर गावाला गेलो तर मग गावाला जाऊन मला करावं लागेल, आणि परवा जर गावाला गेलो तर मग उद्यापर्यंत इथे होऊन जाईल माझं.
तर बघूयात आता काय होतं. इलेक्शनला पण जायचंय गावाला आणि राहायचं पण अजून फिक्स नाहीये. बघू, 3-4 दिवस जर ह्यांचं मॅनेज झालं तर तिथे राहणार आहे आणि जर नाही झालं किंवा जरी मला काही ऑर्डर्स वगैरे असतील किंवा काय काम निघालं तर मग मला पण इकडे पुण्याला यावं लागेल. तर बघूयात आता काय नियोजन होतंय ते तर. आणि बाकीचे हे बिलं वगैरे आल्यानंतर मला क्रॉस चेक करावे लागतात, मग ते क्रॉस चेक करत राहते. ते सगळं झालं. रात्रीच हे काम करणार होते खरं तर आणि व्हिडिओ पण एंड करणार होते, बट वेळ नाही भेटला रात्री आणि खूप उशीर झाला आणि मलाही कंटाळा आला होता फार. सो म्हटलं जाऊ देत, मग आता आज केलेलं आहे, बघूयात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काहींना जरी काही इंटरेस्ट वगैरे असेल हे ज्वेलरी कस्टमाइज करण्यात किंवा घर बसल्या काहीतरी बिझनेस करायचा असेल किंवा काहीतरी करायचं असेल, प्रत्येक स्त्रीत मला असं वाटतं काहीतरी कला असते आणि त्या कलेला आपण व्यवसाय म्हणून बघू शकतो किंवा व्यवसायात रूपांतर करू शकतो. आणि प्रत्येक लेडीजला काहीतरी देणगी दिलेली असते, तर असा विचार केला तर प्रत्येक महिला ही व्यवसाय करू शकते. आणि मला असं वाटतं जॉब रिलेटेड किंवा त्या कम्पॅरिझनमध्ये व्यवसाय हा कधी पण बेटर आहे. तुम्ही घरी बसून हा तर व्यवसाय करू शकता, त्याच्यामुळे तर हा तर एकदम परफेक्ट आहे. सो कुणाला शिकायचा असेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता किंवा मेसेज करू शकता किंवा आपल्या इंस्टाग्रामवरती पेज आहे कल्याणी युनिक क्रिएशन म्हणून, पुणेरी नथीचा थाट, तर ह्याच्यावरती तुम्ही मेसेज करू शकता किंवा माझं इन्स्टाला मेन पेज आहे Kalyani Khaladkar / Shelar patil म्हणून, तर तिकडेही मेसेज करू शकता. जर तुम्हाला करायचं असेल DM करू शकता, कॉन्टॅक्ट तसे शेअर करू शकते मी. आणि प्लस इंस्टाग्रामवरती आपला कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, वाटलंच तर इथे पण मी कॉन्टॅक्ट नंबर देईल तुम्हाला. बघूयात. आणि जर तुम्हाला घर बसल्या व्यवसाय वगैरे करायचा असेल, इंटरेस्ट असेल काहीतरी शिकण्यात, काहीतरी हे करण्यात, काहींना कसं असतं व्यवसायाच्या दृष्टिकोनातून काहींना शिकायचं नसतं, काहींना आपल्याला काहीतरी यावं किंवा शिकावं किंवा स्वतःसाठी करावं ह्या गोष्टींसाठी पण महिला खूप काही शिकतात, तर त्यांच्यासाठी पण त्या पण शिकू शकतात. आणि ह्याच गोष्टीला जर व्यवसायाचं रूपांतर दिलं तर तुम्ही व्यवसाय घर बसल्या करू शकता. इव्हन तुम्ही वर्किंग वुमन असाल, कुठे जॉब वगैरे करत असाल तर साईड बाय साईड तुम्ही हे करू शकता. आणि सध्या मला तरी असं वाटतं ऑनलाईन बिझनेसकडे महिलांनी वळावं, कारण की आपल्याला एवढा मोठा प्लॅटफॉर्म दिलेला असतो. इंस्टाग्राम आहे, यूट्यूब आहे, फेसबुक आहे, बाकीच्या सगळ्या अशा ऑनलाईन किती प्लॅटफॉर्म आहेत सारे. तर मला असं वाटतं त्या प्लॅटफॉर्मचा आपण योग्य ते प्रकारे उपयोग केला पाहिजे. आपलं एखादं प्रोडक्ट हे केलं पाहिजे, ऑनलाईन बिझनेस केला पाहिजे. आणि आता हे बघा, मी फार्मासिस्ट आहे, मेडिकल वगैरे आहेत आणि खूप जणांना काही प्रश्न पडतात की ही फार्मासिस्ट आहे, मेडिकल आहे, मग हे कशासाठी? काहींना हे खूप कमी पण वाटतं, पण कला आहे. मला फॅब्रिक पेंटिंग वगैरे येतं आणि मला भरपूर शिकण्याची काही काही इच्छा आहे आणि मी अजून पण कशा कशाचे क्लास लावणार आहे. पण आता जसा वेळ भेटेल मला तसं मी ते शिकणार आहे. आणि असं म्हणतात की वय शिकण्याला कोणत्याही वयाचं मर्यादा नसते, तर आपण कधी पण कुठे पण कसं पण शिकू शकतो, जर शिकण्याची तुमची इच्छा असेल, जिद्द असेल तर. आणि काहींना खरंच असं वाटतं हिला काय गरज आहे किंवा काय असं तसं, असे पण भरपूर रिलेटिव्हला किंवा भरपूर जणांना काहींना प्रश्न पडतात. सो असं काही नाहीये, आपलं एक प्रोफेशन जरी असलं तरी तुम्ही एक कला किंवा मला असं वाटतं इन्कम सोर्सचे पण मल्टिपल सोर्स पाहिजे आपल्याकडे.
कारण की एकाच सोर्सवरती आपण डिपेंड नाही राहिलं पाहिजे किंवा जर आपण एक सोर्स आहे आणि अजून सोर्सेस आपण जर हे करू शकतो, आपल्या जर ती कॅपॅबिलिटी असेल तर नक्कीच करावं, मला असं वाटतं. सो आता ज्याच्या त्याच्या इच्छा असतात, ज्याचे त्याचे विचार असतात, त्याच्यानुसार स्वतःच्या विचारानुसार, स्वतःच्या एज्युकेशनच्या ह्याच्यानुसार, एक्सपिरियन्सनुसार प्रत्येक लोक वेगवेगळे विचार करतात, प्रत्येकांचे विचार वेगळे असतात. सो ज्याचे त्याचे विचार करण्याची पद्धत असते. पण मला तरी असं वाटतं मल्टिपल इन्कम सोर्सेस असावेत. एखाद्या लेडीजने कितीही श्रीमंत असू द्या किंवा कितीही मोठ्या घरात जरी गेली तरी मला असं वाटतं की तिने स्वतःसाठी काहीतरी करत राहावं किंवा स्वतःचं काहीतरी इमेज किंवा स्वतःचं काहीतरी असावं असं मला वाटतं. प्रत्येक महिलेने विचार केला पाहिजे, कारण की प्रत्येकामध्ये काहीतरी कला असते, तुम्ही त्याला व्यवसाय म्हणून रूप देऊ शकता, तुम्ही घर बसल्या बिझनेस करू शकता, बाहेर जाऊ शकता, खूप काही करू शकता, म्हणजे डिपेंड न राहता. पण आजकाल काही जणांचं कसं झालेलं आहे, आयतं सगळ्या गोष्टी भेटतायत, त्याच्यामुळे मग काय हे करायचंय, मला सगळं भेटतंय किंवा घरचे लोक कमवतायत किंवा नवरा मिस्टर्स कमवतायत, ते सगळे काय म्हणतात सगळ्या गोष्टी पुरवतायत, सो मग कशाला जास्त लोड घ्यायचा आहे. पण मला असं वाटतं असं नसावं, संसारात दोघांनी पण एकमेकांना साथ द्यावी आणि जर फायनान्शियली जरी तुम्ही खूप स्टेबल असाल तरी पण मला असं वाटतं की काहीतरी केलं पाहिजे, जेणेकरून स्वतःचं एक सॅटिस्फिकेशन असतं की बाबा मी काहीतरी करतीये किंवा जे आपण आपल्याला कोणी पैसे देतं त्याच्यापेक्षा आपण जे कमवलेले पैसे असतात त्याचा जो आनंद असतो ना तो वेगळा असतो आणि एक व्हॅल्यू येत राहते पैशांची. कारण की जेव्हा आपण कमवायला लागतो तेव्हा कळतं की बाबा ह्याचे म्हणजे किती खर्च करावा, खर्च करण्याचे लिमिटेशन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. आता तुम्ही म्हणता हे फुकटचं <laughs> ज्ञान का देते, पण मला असं वाटतं आणि आतून वाटतं, तळमळीने वाटतं की खूप काही लोकांनी खूप काही शिकावं. म्हणजे उद्याचा दिवस कसा असेल सांगता येत नाही, त्याच्यामुळे कला माणसाला कधीच उपाशी ठेवू शकत नाही, हे एक आहे. शिक्षण कधीच उपाशी ठेवू शकत नाही, कला कोणती असेल तुमच्याकडे तर ती तुम्हाला कधी उपाशी ठेवू शकत नाही, म्हणजे तुम्ही काही ना काहीतरी करू शकताच. सो आता बघूयात, मी आता बनवायला स्टार्ट करते आणि जरा आता कमी गप्पा मारते. ॲक्च्युली काय होतं, मला आता मी आता हे शूट करतेय म्हणून ठीक आहे, पण जरी मला असं कोणी भेटलं किंवा कोणी असेल, एकदा मला म्हणजे मी जर बोलायला लागले ना तर बोलायला मला फार लागतं आणि मी कोणत्याही टॉपिकवरती म्हणजे कितीही डीपली बोलू शकते. आणि लाईफमध्ये खूप सारे एक्सपिरियन्स येतात आणि मला असं वाटतं मुलींनी घराबाहेर पडणं खूप गरजेचं आहे. खूप तुम्हाला एक्सपिरियन्स येतात वगैरे. आणि ज्या कॉलेजच्या मुली असतील किंवा काय, गावाकडे न राहता त्यांनी थोडंसं शहरात यावं, थोडंसं बाहेरच्या गोष्टींचं नॉलेज घ्यावं, कारण की सतत घरात राहून किंवा सतत त्याच एक पर्टिक्युलर एन्व्हायरमेंटमध्ये राहून मुली त्या तशाच बनल्या जातात. त्याच्यामुळे मला असं वाटतं ती शेल सोडून त्यांनी बाकीचं जग बघितलं पाहिजे, व्यावहारिक दृष्टिकोनातून त्यांनी बाकीच्या गोष्टी शिकल्या पाहिजेत. सो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे थोडक्यात सगळ्या गोष्टींच्यात. कुणाशी कसं बोलावं, कुणाशी कसं वागावं, कुणाचे हेतू काय आहेत, हे ॲक्च्युली बाहेर पडल्यानंतर खूप म्हणजे खूप आपली पर्सनॅलिटी पण खूप डेव्हलपमेंट होते. म्हणजे कसं राहावं, कसं बोलावं, ह्या सगळ्या गोष्टी पण आपण शिकतो. जगात खूप वेगवेगळ्या गोष्टी बघायला भेटतात, काही ट्रू फ्रेंड्स बघायला भेटतात, काही फेक फ्रेंड्स बघायला भेटतात, काही पाठीमागे पुढे, काही तोंडावरती बोलणारी माणसं बघायला भेटतात. जेवढ्या माणसांच्यात आपण राहतो तेवढ्यांच्यात चांगले गुण तर नक्कीच घेऊ शकतो. आणि थोडंसं जरा वागण्याचं बोलण्याचं जजमेंट येतं, बाकीच्या पण गोष्टींचं एक्सपिरियन्स येतो. सो मला असं वाटतं की मुलींनी एक पर्टिक्युलर शेल घरची अशी सोडून हे करावं. पण कधी फ्रीडमचा आहे ना जास्त हे नाही घेतला पाहिजे, गैरफायदा नाही घेतला पाहिजे. जो आपल्याला फ्रीडम भेटतो त्या त्या वयानुसार काही गोष्टी होतात, पण त्यातून पण एक टार्गेट आपलं फिक्स पाहिजे की आपल्याला काय करायचंय लाईफमध्ये, काहीतरी फोकस पाहिजे की आपल्याला काय करायचंय, काय व्हायचंय, ह्याच्यासाठी तुम्ही त्या प्रकारे कष्ट करा. आणि जेव्हा तुमचे एम फिक्स असतं ना तेव्हा तुम्हाला तुमचं एज असू द्या किंवा काही असू द्या, बाकीच्या जरी गोष्टी आल्या तरी तुम्हाला तेवढा फरक पडत नाही, कारण की तुमचं एम फिक्स असतं आणि तुम्ही त्याच्या दिशेने चाललेला असता. सो मला असं वाटतं मुलींनी भेटलेल्या फ्रीडमचा हा योग्य तो वापर करावा. सो चला आता भरपूर हे झालं, आता मी बनवतीये. छान, चलो दाखवते आता नंतर. Let's go.
So guys, just आवरलेलं आहे, जेवण वगैरे झालं, कारण की आज चतुर्थी होती. मग लवकर स्वयंपाक केला आणि मग लवकर उपवास वगैरे सोडला. आणि त्यात आज काय माझं जास्त बनवून झालं नाही, कारण की मी बसले खरं. त्याच्यानंतर मला बँकेत वगैरे जायचं होतं, थोडीशी कामं होती, मग ते गेलं. त्याच्यानंतर मग लवकरच स्वयंपाकाला लागले. सो मग आज असाच वेळ गेला. आणि हे बघा एवढीसच, तर आज असेच फक्त फ्लावरच बनवलेले आहेत. काय पूर्ण हे तर नाही, शॉर्ट नेकलेस तर नाही झाला बनवून, पण बघूयात. ठीक आहे, आता जर मी आता जागले आणि जर केलं तर होईल सकाळपर्यंत, किंवा मग आता बघूयात काय होतं आहे माझं. कदाचित जागेल किंवा कदाचित नाही पण जागणार. सो बघूयात आता उद्याच्याच ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवेल बनवल्यानंतर कसं आहे वगैरे काय. So stay tune, bye bye. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपल्या. चलो बाय, स्टे ट्यून.